हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई अनुभव चालू होते ना?
हो हो, मला कळलं ताई.
<chuckles> मी म्हटलं ताईंना
<laughs> श्री स्वामी समर्थ. हो, मी ते ग्रुपला पण बघितलं ते मॅसेज, म्हटलं टेन्शन आहे का नाही का, करू का नाही कॉल व असं नाही का.
म्हटलं कसलं टेन्शन?
ते ग्रुपला बघा पेस्ट कंट्रोलवाला मेसेज टाकतोय.
असतात ओ असे मूर्ख. आता मूर्ख नाही म्हणू शकत ताई, त्या व्यक्तीच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे.
हो. हो ना.
तर असे लोकं जास्त असे प्रेमाची भावना करत असतात ते कोणी की त्यांना असं वाटतं आपण सांभाळून घ्यायचं अशा लोकांना. पण जाणून-बुजून कोणी करत असेल, आता त्यांच्या नातेवाईकाकडनं कळलं मला.
हो
म्हणून मग मी काही जास्त ॲक्शन नाही घेतली.
हो हो
अशा काय करू शकतो, त्यांना तो आजार आहे.
हो हो, बरोबर आहे. मानसिक आजार असेल त्यांना.
हां, आपण सांभाळून घ्यायचं अशांना. पण काही लबाड असतात ना, त्यांना मात्र मग इंगा पण दाखवायचा.
हो हो. हम्म. हो हो, बरोबर आहे ताई.
<laughs>
तुमचं म्हणजे मला एकदम असा आनंद होते की मी प्रत्यक्ष म्हणजे युट्यूबला तुमचे अनुभव बघायची.
<chuckles>
आज मी प्रत्यक्ष बोलती तुमच्यासोबत, म्हणजे इतका आनंद वाटतोय मला, शपथ ताई.
<laughs> <chuckles> कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी नाशिकवरून बोलती ताई.
हां, नाव वगैरे नका सांगू कारण हल्ली कसं आहे नावं कळले ना, खूप मूर्ख लोकं असतात काही.
हो हो हो.
नको असतं.
हो हो, मी ना नाशिकवरनं बोलते ताई.
हं. हं.
आणि स्वामी सेवेत मला एक वर्ष झालं. पण मग मी करायची 11 माळी वगैरे असं नाही का, नित्यसेवा करायची मी.
अच्छा. हां, हां. हां.
पण मग असं करायचं, पण मग कधी असं म्हणजे नाही का असं मन लावून नाही का असं म्हणतात आपण, असं नाही.
हां. हां, हां, हां.
पण मग पहिला अनुभव माझा असा आहे का माझी बहीण म्हणजे दिवाळीनंतर आहे ना, अशी म्हणजे 10वीला आहे ती.
हं. हं. हं.
तर तिने ना आपलं ते औषध मारायचं म्हणजे ते तणनाशक असतं ना, ते तणनाशक.
हां, हां, हां. हो. हो, हो, हो.
ते म्हणजे आता माझी मम्मी थोडी बोलली तिला रागाच्या भरात नाही का, असं तर बोलतात.
बोलतोच. हो, हो.
हो, तिने काय केलं ते मनाला लावून घेतलं. का बुवा मला अशी बोलली, मग मी आता औषधच पिऊन घेते.
अरे, अरे!
मग हा, मग तिनं ते पिऊन घेतलं, ती पूर्ण बाटली पिऊन घेतली, पण त्यांना ते पकडून त्या तिथंच बसलेल्या होत्या, समोरच बसलेले होते, पण त्यांना पकडूच तर तिनं ते औषध पिऊन घेतलं.
अरे, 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 अरे! बाई गं, बाई गं! Shit, shit, shit.
ते पोटात चाललं गेलं ना ते.
आई गं! हां, हां.
तर मग तिला त्याच टायमाला उचललं, बाईकवर बसवलं, नेलं. तर तिची कंडिशन अशी होती का म्हणजे जगल म्हणून गॅरंटी नव्हती तिचीवाली.
बरोबर, बरोबर. किती हुशार आहे ते.
हम्म.
पण सांगू का ताई, ते ह्या पिढीतल्या मुलांना ना आणि हे तरुण वय असतं ना, त्यांना कळत नाही तर त्यांना असं त्रास होईल असं काही बोलायचंच नाही.
हो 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 हो. आता ते का वयच तसं आहे पोरींचं नाही का असं म्हणतात.
हां, वयच तसं आहे.
हो.
हां.
मग तेव्हा मला कळलं 8 वाजता का माझी म्हणजे भावाचा फोन आला का तुला माहीत झालं का बहिणीने औषध पेलं बा असं नाही का.
हं.
मग मी घाबरली, म्हटलं अरे बापरे.
हं, हं. आई गं!
मग मी स्वामींना म्हटले का तिला काय नका होऊ देऊ स्वामी नाही का.
हं, हं, हं.
तर मी म्हणजे इथं 8:30-9 वाजले ते.
हां.
मग यांना म्हटलं आपल्याला जावंच लागेल म्हटलं. हे बोलले आता उशीर खूप झाला.
हं, हं.
म्हटलं नाही जायचंच. मी जातानी फोर व्हीलर गाडी होती आमची.
हं.
जाताना माळ घेतली सोबत, नाही का.
आई गं!
इथून तिथून म्हणजे 1-1.5-2 घंटा लागला मला जायला तिथं.
हं.
तर मी म्हणजे माळ सारखीच माळ जप, स्वामी म्हणजे वाचवा माझ्या बहिणीला नाही का, काही नका होऊ देऊ.
हो, हो, हो.
तर मी इथनं माळ जप करत गेली आणि तिकडनं माळ जप करत आली. म्हणजे रात्रीच आम्ही निघून आलो, 1 वाजला आम्हाला यायला.
बापरे! हां, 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 हां.
माझे वडील म्हणे, "काय येऊ नको, मी फोन केल्यावर ये" म्हणे. पण मग आपलं कसं बहिणीचा जीव असतो, नको काय वाढवा झालं नाही का.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो. तर म्हणजे आणि 2 दिवसात ती शुद्धीत आली.
बापरे!
हो, तिची गॅरंटी डॉक्टरने दिलेली नव्हती का, म्हणजे जगल म्हणून गॅरंटी नव्हती तिचीवाली.
आई गं! बापरे! अंगावर शहारे येतात हो ताई.
हो.
यांना ना काही दुखवायचंच नाही ह्या वयातल्या मुलांना. त्यांना ना जगाचे जेव्हा टक्के टोणपे पडतात ना, तेव्हाच आपण पण तसेच सुधारले ना.
हो. हो, हो.
<chuckles> जग आपल्याला अनुभव देतं.
म्हणजे मला तो अनुभव आला, हा पहिला अनुभव आला तो. पण मला ते कळलंच नाही, नाही का.
हं.
पण मी माझी स्वामी होते म्हणजे माझ्या स्वामींमुळेच वाचली ती. पण मला तो अनुभव, पण मी तुमचे जसे अनुभव ऐकते ना आता दररोज, तर अरे मला स्वामींनी अनुभव दिला होता, पण तो मला समजलाच नाही, नाही का.
हां. समजलं नाही. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हो. आणि दुसरा अनुभव असा आहे माझा, का म्हणजे माझे मिस्टर म्हणजे थोडेसे प्रॉब्लेममध्ये आले ते, म्हणजे असं नाही का, थोडेसे आमचे पैसे म्हणजे बुडाले आमचे नाही का, म्हणजे असं.
हं. हां. हं.
तर मग हां, तर अजून तो प्रॉब्लेम चालू आहे.
अरे बापरे! हां.
पण मग म्हटलं नाही का, छोटा-छोटा प्रॉब्लेम आपण सांगा.
नाही, नाही ताई, इतका इझिली ते जाईल ना तो प्रॉब्लेम. आता तुम्ही अनुभव पण शेअर केला ना ताई.
हं, हं.
हं, हं.
हो, हो, हो. मग म्हणजे असं श्रावणामध्ये मी नवनाथ पारायण वगैरे करायची. त्यांना एक वेळेस मी बसवलं नवनाथ पारायणला, ह्या वर्षी तुम्ही करा म्हटलं.
हं, हं, हं.
तर ते नवनाथ पारायण त्यांनी 15 दिवस लावलं ते करायला.
अरे बापरे!
हां, शेवट म्हणजे आता वर्ष होईल श्रावणामध्येच. तर त्यांनी म्हणजे गणपती उठायला आले.
हं.
अरे म्हटलं, शेवट मी ते वाचून मी पूर्ण केलं ते ताई.
हो, बापरे!
हो, म्हणजे त्यांच्यात इतकी निगेटिव्हिटी होती का, म्हणजे करायची इच्छा नाही का, बळजबरी बसून दिलं मला नाही का असं.
हां, हां, हां. <chuckles> हं, हं.
असं मग मी ते पूर्ण केलं आणि मुलं वगैरे जेवू घालून हे करून दिले.
हं.
मग नंतर आपलं हे आता मार्च एप्रिलमध्ये नाही का आत्ता प्रकट दिनाच्या दिवशी, प्रकट दिन, स्वामी प्रकट दिन होते ना, तर माझे चुलत दीर राहता इथं, तर ते पण स्वामींचं करतात.
हां, हां, हां. हां. हं, हं.
मी करायची, पण मग ते आल्यापासून जास्त करायला लागली मी नाही का, आपलं माहिती नाही का.
हां, बरोबर.
हा, एवढं मला स्वामींचं माहित नव्हतं, पण मी तुमचे युट्यूब चॅनल बघायचे मी, अनुभव नाही का.
हां, हां. हां, हां, हां. हां.
मग त्यांना म्हटलं बसा म्हटलं तुम्ही, ते पण हो म्हटले.
हं, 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 हं.
ह्या अशा अडचणीत पण, आणि पण निगेटिव्हिटी जास्त होते त्यांना नाही का.
हं. हां, हां, हां.
तर ते बसले आणि तुम्हाला सांगते ताई, म्हणजे त्यांची अशा आई-वडिलांना पण इच्छा नव्हती नाही का, अशा आठवण फोन नाही करायचे काही नाही.
हां, हां, हां. हं.
तर सातव्या म्हणजे चौथ्या, हा चौथ्या दिवशी त्यांना घरून निघाले ना, तर इतकं म्हणजे आई वडिलांची अचानक त्यांना आठवण आली.
हां. अरे बापरे! हं.
हा, तर ते तिथपर्यंत जाऊस तर त्यांना आहे ना दोघं डोळ्यात ना अशा धारा नाही का.
हां, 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 हां.
ते म्हणे माझं पूर्ण पारायण होईस्तर पॅन्ट भिजून गेली माझी, पण त्या धारा बंद होईना ते गुरुचरित्र वाचताना.
बाई गं! अरे बापरे! हो.
हो.
बघा.
आणि म्हणजे आता हे पैशांचं आहे ना, आम्हाला काय माहित नव्हतं घडलेलं आहे असं, त्यांनाच माहिती होतं, पण त्यांनी आम्हाला काही सांगितलं नाही.
हां, हां. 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 हां.
आणि सातव्या दिवशी म्हणजे स्वामींचं प्रकट म्हणजे दिनाच्या दिवशी हे सगळं उघडकीस आलं.
हां, हां. ओह!
हो, म्हणजे किती हा अमाऊंट बुडली, हे काय स्वामींनी म्हणजे साक्षात ते उघडकीस आणलं.
बापरे! हं.
नाही तर ताई आज म्हणजे माझ्या मिस्टरांनी काय कुठलं पाऊल उचललं असतं ते आम्हाला पण माहित नसतं.
मग खरं आहे ना, बाई गं.
हो, म्हणजे अमाऊंट जास्त वाढून गेली असती आणि त्यांनी काहीतरी दुसरा पाऊल उचलून घेतला असता.
बरोबर.
आणि माझे मुलं लहान लहान आहे ताई, माझे मुलं आहे ना एक 6वीला आहे.
हो. मग पैसा काय ताई, कर्ज आज नाही तर उद्या फिटेल. पण हे असे पावलं कधीच उचलायचे नाही आणि ते परत
त्यांचे म्हणजे थोडस असं गेम मध्ये गेले त्यांचे पैसे, पण ते काय मला बोलले नाही, नाही का असं.
हां, हां.
पण ते स्वामींनी उघडकीस आणलं आणि स्वतःहून त्यांना पारायणला बसवलं.
बघा.
आणि सातव्या म्हणजे प्रकट दिनाच्या दिवशीच सगळं उघडकीस आलं ताई. मला ते आश्चर्य वाटतं, स्वामी म्हणजे तुम्हीच उघडकीस आणलं हे नाही का.
बापरे!
मला म्हणजे अक्षरशः, आणि ते पण स्वतः म्हणायचे का मी काय करत होते हे मलाच कळत नाही, पण माझी शक्ती आहे स्वामींची, का स्वामींनीच मला याच्यातून बाहेर काढलं आणि वाचवलं.
हां. हं. खरंच, खरंच.
आणि
जाईल ते सगळं निघून जातील कर्ज-बिर्ज, पण जीव महत्वाचा आहे, नाही का?
हो हो.
खरं आहे.
आणि मग असं नाही का मी आता हे तुमचा नंबर पण मी बघायचे, केदार दादांचा नंबर माझ्या व्हॉट्सअपला नाही का म्हणजे अनुभवामध्ये सांगायचे ना दादांनी सेवा दिली, तर मग मला हा अनुभव आला नाही का.
हां, हां. हां.
मी पण म्हटलं दादांकडे मी पण सेवा घेऊ नाही का.
हां.
मी मेसेज टाकायची ताई, पण मग दादा रिप्लाय म्हणजे बघितलंच नाही.
हां, हां. हं.
हे आम्ही ना हे असं झाल्यानंतर आम्ही 2-3 महिने गावी गेलो, म्हणजे एप्रिल मे जून मध्ये आम्ही आलो इथं नाशिकला.
हां. हां, हां. हां. हां, हां.
तर मग मी ना सहज म्हटलं मी तुम्हाला पण मेसेज टाकायची, पण मग तुम्हाला नाही, तुमचा मेसेज म्हणजे नंबर सेव्ह केलेला नव्हता, मी दादांनाच मेसेज टाकायची.
हं. हां, हां.
मग मला सहज गुरुवारच होता, स्वामी म्हणजे नाही का मी स्वामी पुढं रडायची, देवा काय पाप केलं तर मी एवढं नाही का असं, का बा माझ्या एवढी वेळ वाईट आली, मी तर कोणाचं वाईट केलं नाही.
हं. हां, हां. <chuckles>
म्हणजे माझ्याकडे अक्षरशः इतके पाहुणे ना ताई, माझे दीर, आमची एकत्र फॅमिली
हं. हां, हां. अच्छा. अरे बापरे! हां.
4 जण आहे.
हं.
आणि हे जेव्हा जॉबला लागले ना, म्हणजे वेळ आहे ना ताई, नाही तर मग हा व्हिडिओ खूप मोठा.
हां. नाही, नाही. बोला ना, बोला.
नाही.
म्हणजे 2007 मध्ये कामाला लागले ना, तर तेव्हा त्यांच्या मोठ्या भावाला मुलगी मिळत नव्हती, अशी परिस्थिती होती नाही का.
हां, हां. अच्छा. हां, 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 हां.
2 एकर जमीन, त्याच्यात 4 भाऊ नाही का, असं द्यायला कोणी हे करायचं.
बरोबर, बरोबर. हल्ली लोकं प्रॉपर्टीकडे बघूनच देतात, गुण बघून नाही देत.
मग हो, आणि माझे मिस्टर मग पोलीस झाले.
हां.
पोलीस झाले, मुंबईला झाले ते. मग त्याच्यानंतर हळूहळू त्यांनी बाईक घेतली.
हां, हां, हां.
बाईक घेतल्यानंतर मग भावांना पिकअप घेऊन दिली नाही का लोन काढून.
हं.
मग ते पिकअप नंतर मग हळूहळू घर बांधलं, बंगला बांधला गावी.
हां, हां. हां, हां, हां.
हां, गावी बंगला बांधला नंतर आमचं लग्न झालं 2012 मध्ये.
हां, हां, हां. अच्छा.
लग्न झाल्यानंतर मग म्हणजे त्यांच्या काकांची जमीन करायचे ते, पण मग त्यांची भाची न केल्यामुळे ते थोडंसं संबंध बिघडले मग.
हां. हं. हां, हां. बरोबर. हां.
मग ते बोलले काहीतरी भावांना लाईन करून द्यायला पाहिजे नाही का.
हां, हां.
मग आमचं कोंबडी शेड, पोल्ट्री, आम्ही कोंबडी शेड असताना चाळ, ती बांधून दिली.
हां, हां. बरोबर. हां, हां.
मग ती चांगली चालायला लागली नाही का, महिन्याला लाख सव्वा लाख असं यायला लागलं तिचा चेक वगैरे नाही का.
हां, हां.
मग दुसरी बांधली त्याच्यानंतर. मग परिस्थिती चांगली होऊन गेली आणि मग ते काय बोलले अजून काहीतरी धंदा पाहिजे ना.
अच्छा.
मग जेसीबी काढला.
हां, हां. हं, हं.
जेसीबी नंतर मग म्हणे अजून एक भाऊ आहे लहान.
बापरे! हां.
हो, लहाना भाऊ आहे, ते याच्यात होते MSF मध्ये मुंबईलाच होते.
हं.
पण मग ते कोरोनामध्ये ते बंद म्हणजे आई वडिलांनी पाठवलंच नाही 15,000 पगार आणि काय 15,000 साठी जीव गेला तर काय नाही का, वडिलांनी पाठवलंच नाही.
हं. हां, हां. अच्छा. हां, हां, हां. हं.
तर मग घरी दुकान टाकून दिलं.
हां, हां.
दुकानासाठी पण 5 लाख रुपये म्हणजे नाही, प्रत्येक ह्याच्यात असं सहकार्य करूनच हे केलं.
हं.
मग नंतर त्यांनी आमचं घर घेतलं आम्ही नाशिकला.
हां. अच्छा. हां, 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 हां.
भावांचं म्हणजे ते काय बोलले, आपलं पहिलं भावांचं बघितलं, मग स्वतःच बघितलं.
हां. हां.
आणि खूप चांगलं झालं होतं ताई आमचं. पण हो, आणि हे मध्ये अशी अडचण आज ती वेळ म्हणजे आता काय अ, हम्म हम्म
सगळ्यांचं चांगलं होईल, होईल. हे पण होईल ताई. नाही पण ना कसं आहे ताई, हे पैसा अशी गोष्ट आहे ना, तुम्ही कितीही कमवा आपल्याला ते कमीच वाटतं.
हम्म. हो
एका लिमिट नंतर थांबायला पण शिकलं पाहिजे. की बस हां.
हो, ते काय थांबले नाही, ते काय आता ते म्हणतात ते मला कळलंच नाही, मी त्याच्यात गुरफटला गेलो, असं झालं तसं झालं.
हो, हो. आणि मग आपण थांबलं नाही की स्वामी थांबवतात.
आता ते बोलतात. हो, स्वामींनीच थांबवलं ताई, नाही तर म्हणजे काय केलं असं त्यांनी.
<laughs>
मी तर स्वामींचेच म्हणते का स्वामी तुम्हीच वाचवलं आणि मार्गदर्शन तुम्हीच दाखवा आता आम्हाला इथून पुढे.
खरंय, खरंय. अगदी बरोबर आहे.
आणि मग असं नाही का कुंडली वगैरे दाखवली मग मी अशी बुवा काही पितृदोष असू शकतो, काही आपलं देवाचा असू शकतो नाही का.
हं. हां, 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 हां.
तर मग आम्हाला येवल्याला आहे ते म्हणजे त्या सरांनी आपलं ॲथॉलॉजिस्ट नाही म्हणतात का ते कुंडली बघतात.
हं. हां, हां. हां.
त्यांनी कुंडली बघितली, मग ते काय बोलले, मग मी त्यांना स्वामींचं सांगितलं. ते बोलले का तुम्ही स्वामींनीच दिशा दाखवली माझ्यातर्फे, ते पण स्वामींचंच करतात.
अच्छा. हां, हां.
हो, ते पण स्वामींचंच करत्या. ताई म्हणे 3 गुरुचरित्र पारायण करा तुम्ही, बघा तुमचं आपमती होईल म्हणे.
हं. <coughs> हं. अरे वाह!
तर हा मी आता आहे ना ताई, माझं आता हे तिसरं गुरुचरित्र पारायण चालू आहे.
हं.
म्हणजे माझे मिस्टर बसले आता तिसऱ्या गुरुचरित्र पारायणला.
अच्छा.
हां, हां.
शुक्रवारी तिसरं लावलं.
हं. हां.
तर ताई म्हणजे मी नाही का असं इतकं मनोभावे ना सकाळी पहाटे उठून, म्हणजे मुलं माझे 6 वाजता 7 वाजता स्कूल असते ना दोघांची.
हं.
मग मी 5ला उठून आंघोळ वगैरे करून त्यांचा डब्बा वगैरे बनवून आणि मी त्यांना 7ला बसून व्हॅनमध्ये आले का मग वाचते मी, नाही का स्वामींची.
हां, हां, हां. हं. ओह! अरे वाह!
हो.
हं.
आणि ते सर मला बोलले का तुम्ही स्वामींची मूर्ती घेऊन या.
हं.
मग मी म्हटलं मला गुरुचरित्र पारायण करायचं तर पहिले मला स्वामींची मूर्तीच पाहिजे, नाही का.
हां, हां. हां, हां, हां.
तर अक्षरशः ताई माझ्याकडे पैसे नव्हते, पण ते माझी सासूबाई आली आणि सासूबाईंनी ₹1000 देऊन गेल्या मला.
हां. बघा.
आणि बघा ती स्वामींची मूर्ती पण त्याच दिवशी पारायण लावायचं तर त्याच दिवशी स्वामींची मूर्ती पण आली.
वाह, वाह, वाह! बघा किती छान ताई.
हो. आणि शुक्रवारी म्हणजे 2 पारायण केले मी.
हं.
तर मिस्टर बोलले का मला करायची, स्वतःहून इच्छा झाली, मी तिसरं पारायण करतो नाही का.
हां, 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 हां.
तर अक्षरशः ताई मी नाही का पारायण करायची, म्हणजे माझे मिस्टर म्हणायचे मूर्ती आणली पण ती खालीच बघते.
हं.
अहो मी म्हणते स्वामींनी खाली नाही बघत आहे, तशीच आहे ती मूर्ती नाही का.
हां, हां.
मी मग ती 11 माळी दररोज संध्याकाळची सेवा करताना मी म्हणायचे स्वामी माझे मिस्टर म्हणतात खाली बघतात, तुम्ही खरंच खाली बघता का?
हं.
एकदा तरी बघा ना माझ्याकडं नाही का असं, एकदा तरी बघा ना, मला दर्शन तरी द्या ना स्वामी, आता मी अनुभव ऐकते तर मला एकदा तरी दर्शन द्या ना स्वामी तुम्ही कुठल्या ना कुठल्या रूपात.
<chuckles> हां, हां. हां, हां. हां, हां. हां.
आम्ही केंद्रात दर गुरुवारी केंद्रात पण जातो, इथं जत्रा हॉटेल जवळ केंद्र आहे आमचं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
दर गुरुवारी केंद्र. आणि 2 पारायण झाले ना ताई, तर मी पहिल्या पारायणला म्हणजे पौर्णिमा होती, गुरुपौर्णिमा समाप्ती आली त्या दिवशी.
हं. हां. हां, हां. हं, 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 हं.
तर मग मी म्हणजे नाही का स्वामींना बेसनचे लाडू आवडतात असं नाही का, तर माझी ती इच्छाच का बुवा बनवायचे स्वामींना बेसनचे लाडू.
हो, हो, हो. हो, हो, हो. हां.
रात्री 7:30 वाजून गेले त्या दिवशी, पण मग काही वेळ जमला नाही.
हं.
पण मग शेवट स्वामींनी माझी ती इच्छा पूर्णच करून घेतली ताई.
वाह! <chuckles> बघा किती छान.
हो, ते गुरुपद घेण्यासाठी जायचं होतं. म्हटलं मला तुम्हाला गुरुपद घ्यायला मला लाडूच बनवून आणायचे स्वामी.
हां, हां. हां, हां.
स्वामींनी ती इच्छा पूर्णच केली ताई माझी.
वाह! किती छान बघा.
हो. आणि तिसऱ्या शुक्रवारच्या पारायणला मी माळ वगैरे जपली.
हं.
म्हणजे मला खूप टेन्शन आलं का स्वामी काहीतरी मार्ग निघू द्या आता, माझं हे अमाऊंट अशी झालेली आणि ज्या लोकांकडून
हं.
ह्याला काय देवाची
घेतलेले त्यांना द्यायचे ताई,
हं, हं.
शक्ती असते ना.
हं, हं.
त्यांचे कॉल येतात नाही का, टेन्शन.
आज आम्हाला
स्वामी याच्यातून आम्हाला पहिले मुक्त करा नाही का, काहीतरी मार्ग दाखवा,
हां, हां.
आमच्या घरातच
मार्गदर्शन करा असं.
बरोबर मार्ग दाखवतील ताई.
स्वामींनी
हो. मग मी त्यांना म्हणजे असं माळ जपताना माझ्या डोळ्यात पाणी आलं का
दर्शन दिले आहे. दिव्याच्या रूपामध्ये स्वामी दिसत
हं, हं.
काहीतरी मार्ग दाखवाच स्वामी तुम्ही, तुम्हीच आई, तुम्हीच बाप, तुम्हीच
आहे.
बरोबर.
कोणीच नाही म्हटलं माझं आज तुमच्याच याच्यावर सगळं नाही का.
हां, हां. हां, हां, हां.
तर म्हणजे मोठं बटरफ्लाय झालं हो दिव्यामध्ये नाही का.
अरे वाह!
तर मग हो. आणि म्हणजे नेहमी असं नाही का चंद्रकोर होती, अ, अ, असे फुलांचे पाकळ्या असे असे तयार होतात.
हां, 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 हां. हो, हो. आणि एकदम फुलपाखरू आलं. हां.
हो, इतकं मोठं फुलपाखरू आलं ना, तर मी म्हटलं नेहमीच होतं म्हटलं चंद्रकोर होती, हे होतं नाही का. पण आपल्याला तर काय हे असं म्हणजे जाणवत नाही बा काही नाही का असं म्हणून मी खाली स्वयंपाक करायला निघून गेले.
हां, हां. हं. हं.
8 वाजले. माझा म्हणजे दुसरीला मुलगा आहे माझा.
हां, हां.
त्याला पण स्वामींची खूप आवड आहे.
हं, हं, हं.
तर तो काय म्हणतो, "मम्मी, अगं दिव्यामध्ये मोठं बटरफ्लाय आलंय. मम्मी स्वामी दिसताय त्याच्यात."
आई गं!
हं. हो, मम्मी स्वामी दिसतायत त्याच्यात. मी म्हटलं काय हा असंच खोटं बोलतोय नाही का.
किती
असं सोडून मी स्वयंपाक केला, जेवण वगैरे झालं आणि गुरुचरित्र वाचते.
हां, हां, हां. हं.
मग ते विष्णू सहस्त्रनाम वाचायचं असं संध्याकाळी झोपायच्या अगोदर.
हां, हां, हां.
ते वाचायला ताई मी आली तर मी दरवाजातूनच मला एकदम स्वामींची मूर्ती दिव्यात उभी उभ.
बापरे!
अरे म्हटलं मला मला असं वाटलं का मी ती मूर्ती बघून बघून मला दिव्यात पण ती मूर्ती दिसते का नाही का.
<laughs> हं.
हो असं. मग मी माझ्या मिस्टरांना म्हटले, इकडे हो म्हटलं, तुम्हाला हे काय दिसतंय दिव्यात बघा बरं.
हं. हां.
ते म्हटले, अगं स्वामीच दिसतंय म्हणे याच्यामध्ये.
बरं. बापरे!
मला असं बापरे म्हटलं स्वामी दिसतंय, इतका आनंद ताई मी अक्षरशः म्हणजे रडली आणि टाळ्या वाजत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाही का.
<chuckles> आई गं! <chuckles>
म्हणजे इतका आनंद झाला मला आणि डोळ्यातून मी व्हिडिओ पण काढलाय, तुम्हाला पण टाकलेला पण पाठवलेला आहे ताई मी तुम्हाला ते व्हिडिओ स्वामींचा.
मला पाठवा, पाठवा. हो, हो. परत पाठवा ना एकदा ताई.
<chuckles> परत पाठवू का एकदा?
हो, हो. कधी पाठवलाय तुम्ही?
मी ना 3-4 दिवसा म्हणजे जास्त हा 3-4 दिवस झाले असतील तेव्हाच तुम्हाला पाठवलाय आणि दादांना पण पाठवलं, केजळ दादांना, का बाबा मलाच नाही का असं वाटतं का बाबा मलाच दिसतंय स्वामी दिव्यात का बाबा नाही का असं.
अच्छा. हं. हां, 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 हां.
तर दादा तुम्ही पण बघा नाही का स्वामीचे.
हो, मी ना या आठवड्यात जरा मोबाईलकडे बघितलं नाही. कामं होते माझे जरा महत्त्वाचे.
हम्म. हो, मग दादांना मी रात्री मेसेज टाकला, दादा स्वामीच दिसतात ना?
हं.
दादा हो म्हटले, स्वामीच दिसतात हो.
अरे वाह! किती छान.
स्वामीचे म्हणजे स्वामींनी मला असं म्हणजे मी म्हणायची स्वामी मला कुठल्या ना कुठल्या.
हं. मी आहे तुझ्यासोबत असं सांगितलं स्वामींनी. हो, तू भिऊ नकोस मी आहे तुझ्यासोबत.
हो. हो हो, तेच म्हणजे मला ते बघूनच इतका आनंद झाला ना, मी इतकी मनाने खचून गेलती ताई.
हं. हं.
म्हणजे मला ती मूर्ती बघून इतका म्हणजे मनात नाही का स्वामी आहे माझ्यासोबत, इतका म्हणजे आत्मविश्वास वाढला नाही का मनामध्ये.
हां. खरंय, खरंय. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो ताई.
हं, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.